काय केलंय निवांत बसली?
मग काय करू बाबा,
मी जरा जाऊन येऊ का?
जा ना. काय करतो रानात जाऊन?
पाणी सोडायचं खाली
असं आहे.
सीताफळाला, आणि ते खाली ना वांग्याच्या रोपाला पाणी सोडायचंय.
हा
हा
आता काय दार धरलं होतं ना, आज बी काल नाही झालं भरणं.
अगं लाईट नव्हती गेली का? दीपीचा प्रॉब्लेम झालता काल.
खरं झालं बाबा, तू असंच काम करीत जा. एक काम करायला लागले की एक करायचं आणि एक ठेवायचं. एका दिवसात तुला एवढं एवढं व्हायना.
अगं अगं तसं नाही, ती काल वारं वावधान आलत ना पावसाचं, ती वायर तुटली होती केबल दीपीची, मग त्यांनी बंद केली ती, म्हणून आज परत चाललोय.
मग हा बरं आहे बरं, चांगलं आई बापाचं नाव कमी जा.
आता कमीतोय तरी पण कमव, तुला तर तेवढंच पडतं. किती चांगलं काम करायचं ना, काही ना काही कारणच काढी ती.
आता उलट चांगलं सांगते बाबा, मी कुठं वाईट सांगते. बरं झालं काम करतात, करा करा, तुमचंच आहे.
मग आमचं जे म्हणून तर जीव घालतो ना,
करा ठेवा मारा. मला आता काय करायचे, दार दारा नाही तर तसंच राहून द्या.
काय झालं आई, का ओरडत आहे?
काल दाऱ्यावर गेलता म्हणतो अजून दाऱ्यावर जायची राहिली. आता एवढं एवढं चेअर वापर नाही त्याच्या त्याने काल भिजवायचं नाही झालं.
आजकाल तुम्हाला नाही वाटत का तुम्ही लयच वावरात पळता म्हणून?
पळावं लागतं. शेतात सगळं पीक लावलेलं येतं, जळून जाते ना पाणी टायमवर नाही दिलं तर.
बघ
लग्नापासून आता बघा ते आता शिक पळू राहिले ते अचानक.
मग तसं नाही, सुकलेल्या झाडाला पाणी द्यावं लागतं.
हा माहितीये कुठं किती पाणी मुरतंय ना, सगळं कळू राहिलंय मला. तुम्हाला काय वाटतं, मला काय माहित नाही काय? हम्म लय आई कामावर ना एवढं लक्ष नाही यांचं, तुम्हाला सांगते मी. लय लय कामावर लक्ष आहे, एवढं काम यांचं एवढं कोणीच करत नाही हो आपल्या गावात. लय काम करते सकाळ संध्याकाळ, नुसतं काम करीत आहेत, नुसते पळत आहेत, है ना?
म्हणजे आता जातोय म्हणलं तरी अशी काय म्हणते तू?
नाही आई, तुम्हाला नाही माहित काही.
नशीब लागतं असा कामगार नवरा भेटायला, लक्षात ठेव. तुला ना किंमत नाही नवऱ्याची. हा काय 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 नशीब फुटलंय?
नशीब फुटलंय माझं. काय
अरे माझ्याशी लग्न करून नशीब घडलंय तुझं, सुखात एकदम तू.
राहू द्या.
जरा नवऱ्याचा विचार कर, किती मरमर करतोय, त्याला मदत करू लागाव. शेतात तरी पाऊल ठेवले का आल्यापासून?
बर मदत करू लागते हा तुम्हाला मी. ह्याच्यानंतर मी तुम्हाला सगळी मदत करेन. ह्याच्यानंतर जे पण झालं ना याच्या पहिलं मला माफ करा. हम्म
आधीपासून जर अशी मदत केली असती तर आतापर्यंत फार बंडल आला असता पैशाचा.
चालले होते ना तुम्ही शेतात?
हा हा तुम्ही मला वाटतंय दोघ जण झाडच लावता काय ना मग वावरात शेतात नक्कीच पैशाचं बंडल यायचं म्हणलं झाडच लावतात दिसतात.
हा पैसे पैशाचे झाड लाव.
बरं झालं बाबा आपलं गपकन हलवायचं आणि गोळा करून घेऊन यायचं.
हा
अगं आई तसं नाही, पैशाचा बंडल नाही म्हणत मी, म्हणजे आपण झाडं लावले, त्याला फळ आलं, विकलं, मग बंडल नाही येत का?
मग मग
आपल्याला शिकवायला लागले आता.
हा असं का सांगायचं मग?
चालले होते ना तुम्ही?
हा जातो ना.
जावा की, लक्ष द्या व्यवस्थित, जावा.
हा तू म्हणते म्हणलं आता.
हा नाही तर अनेक वार कावर यायचं, लाईट बंद व्हायची, बरं निम घ्यायचं निम.
हा तेच म्हणलं, रोज रोज मोकार पळावं लागतील तुम्हाला. जा ना, उशीर होईल ना, लवकर या.
हा
हा लवकर या.
हो येतो येतो.
हा.
काय कराय बाया, नेमकं काय आहे ग तुझ्या डोक्यात, काय विचार आहे असा? कमून उलत पालत बोलत होते ग त्याला?
असं नाही आई, मी असंच उगाच काही नाही विचार करत, काही पण माझ्या डोक्यात काही येत नाही.
मग? हा
लय दिवसातून तुम्हाला सांगायला पाहिजे होतं मी, पण नाही सांगितलं मी.
हा
मला कोणीतरी सांगितलंय की यांचं बाहेर काहीतरी लफडं चालू आहे म्हणून कोणासोबत तरी, कोणत्या तरी बाईसोबत, काय माहित.
अगो बाय, तू काय म्हणती? अगं कानाचा आणि डोळ्याचा चार बोट अंतर आहे, काय बी नाही म्हणावा.
पण लोक काही नाही म्हणित. लोक असं काय, लोकांना काय कामधंदे नाही होय.
मग लोकच ऐकून तू सांगते ना मला, तो पाहिले का डोळ्याने?
अहो पण तुम्हाला पण दिसतंय ना हे कसे वागू राहिलेत माझ्यासोबत, कसे रोज पळत येत. मग काही ना काय आहेच, मला तर वाटतंय.
मग आता कामाधंद्याला कामाधंद्याला म्हणून जातोय, उठतोय, पळतोय, मग मला माहिती का रानात? तुला तर लय कटाळा रानात जा म्हणल्यावर माग. तू बघ बरं जाऊन काय करतोय काय नाही रानात, बघून तर ये निदान.
ते तर मी बघणारच आहे, आणि ज्या वेळेस मी बघन ना मग तुम्हाला पण दाखवीन मी.
बर बर.
कारण मला जे संशय येऊ राहिलाय ना आई, तो खरा आहे.
हा मला नाही बाई विश्वास अजिबात, लोकांचा विश्वासच नाही राहिला.
तुम्हाला तुमच्या लेकरावर कशाला विश्वास असेल? मी सांगू राहिले ना म्हणून तुम्ही असं म्हणताय.
नाही पण मला स्वतः बघितल्याशिवाय, कानाने डोळ्याने ऐकल्याशिवाय अजिबात नाही मला कळत.
जाऊ दे आई, मी तुम्हाला चहा ठेवते.
हा नाही रानात बघून ये बरं जा, केली मोटर चालू का नाही केली याचा बघून जा. काय बाय करा काय कार्टी सांगत आहेत बाय आपल्या, तर काय कळतच नाही यांचं, कसे काम करीत्यात आणि कसे नाही. एक एक तारा एक एक ताराची एक एक लेकर आहेत.
काय ग शांता, काय करती?
हा भांडी घासते.
आयला तुला त्या भांड्याशिवाय काही जमतच नाही बाबा.
अरे मग काय करू आता दुसरं? दुसरं काय काम आहे मला? एकटीच मी, दुसरं काय काम असायचं घरात?
मग एकट्यासाठी एवढी कडे लागते काय वय ग?
अरे कढई म्हणजे आता एकच कढई आहे घरात. तू देतो का मला घेऊन कढई?
रात्री काय झालं ऐक की, रात्री लय तुझी आठवण आली मला, करमलंच नाही म्हटलं टाप दिशी यावान भेटून जावा.
मग का नाही आला?
ती बायको पिछा सोडती का नुसती प पदर बांधून ठेवलेला असतो माझ्या हाताला, कुठं जातो नवरा कुठं जातो नवरा, काहीच कळत नाही.
दे की तिला सोडून ये माझ्याकडं.
हम्म तिला सोडून दिले, माझ्या घरात घेईन का मला?
हा, ते पण आहे, म्हातारी आहे नाही का मधी.
तुला तर सगळं ऐतच लागतं, ये सोडून त्याला.
बरं जाऊ दे. आज ना सकाळपासून माझी बोट लय खाचतात ते.
काय रे
अंगठी घेऊन देशील का एखादी?
आईला मी आलो ना तुला काही ना काही लागतच बर का.
मग आता दुसरं तरी कोण आहे तुझ्याशिवाय या गावात माझं?
देईल देईल पण जरा थांब, बायको बिको बघू दे जरा मला.
हम्म.
म्हणजे अरे शंभर टक्के
नक्की देशील ना? बघा तू बोललाय.
मी एकदा बोललो म्हणजे काळ्या दगडावरची रेष असती, तुला नाही कळत.
हा
तुला अंगठी काय तुला सगळं करतो, थोडा वेळ थांब जरा, पैसा पाणी येऊ दे. तुला तर नुसती घाईच असती, तुला तुला तर काही कळतच नाही. तुला भेटायला येताना काटा लागलाय मला.
अयो लय दुखतंय का?
हा
चल तुझा काटा काढून देते आत.
अय्यो खरंच की काय, तुला ना नुसता काटाच काढायचा असतो, त्याशिवाय तुला दुसरं काही येतच नाही.
चल ना, चल चल ना,
अरे अजून बोलायचंय मला.
बोल की मग.
आज ना तू लय भारी दिसायला लागली, एकदम झाक बर का, तुपासारखी, लोण्यासारखी, माधासारखी, एकखटीच असं वाटतं चाटून खावा.
<laughs> खरंच? छी,
अगं खरंच ग, तुला नाही कळत काही गोष्टी.
तू असं बोलला ना की अंगावर काटाच येतो माझ्या.
माया तर बुडबुड्याचे येतात काळजात, तुला काय सांगू.
तुझ्या काळजातले बुडबुडे जरा थांबव. चला
अरे बायकोला बघितलं ना बुडबुड्या शांत वाट्यात, आणि तुला बघितलं ना नुसता असा बुडबुड्यात उकळा फुटतो असा नाही का फुलल्यावानी. लई त्रास होतो मला तुझ्या जवळ.
पांचट.
अगं पांचट नाही ग, प्रेमळ म्हण जरा, प्रेमळ. तुला कळत नाही ग, मला पण ना कधी कधी तुला लई भेटूशी वाटतं, पण काय करू काय कळतच नाही. कसा तरी मार्ग काढला की ती बायको टपकती, लगेच टपकती. तिला ना नवऱ्याचं चांगलं झालेलं आवडतच नाही. तुला ना काही कळतच नाही.
का
अगं काहीतरी बोलायचंय मला.
बोला की मग.
I love you. आईला तू लाजते की मजाक करते? अरे I love you मी बोलतोय, तकलीफ तुला होती का?
लाजले.
असं लाजणं.
हम्म,
अगं चल पटकन चल, तुला कळत कसं नाही?
तुम्हाला लई घाई.
अगं घाई करावं लागती, बायको टपकली मग. चल टप दिशी चल का पटापटा, खोल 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 लवकर. अरे जरा मी येणार आहे, घरबीर साफ नाही करता आलो तुला. हा
अरे तेच ना, तेच करत होते म्हणून तर भांडी घासत होते ना. आत्ताच रावलंय, अजून राडा लावायचंय. पण ते जाऊ दे, तू बोल की.
अगं मला असं वाटत होतं कधी तुला भेटन आणि कधी तुझा हात हातात गेल माहितीये का? मग आठवण नाही म्हणजे मला स्वप्नच पडतं तुझं कंटिन्यू झोपलो का मी.
एवढी आठवण येते वय माझी तुला?
तुला काय कळणार रे? अगं जेवढं बायकोला बघून मला त्रास होतो ना, तेवढं तुझं स्वप्न बघून माझ्या मनाला ना लई बरं वाटतं, इतकं बरं वाटतं ना, असं वाटतं नेहमी ना बायको नसावी, तुझाच हात माझ्या हातात असून तूच सोबत असावी ग.
मला पण तुझाच आधार आहे बाबा या गावात. गावातले लय बेकार दिसतात लोक.
गावातले बेकार असू दे, तू बेकार होऊ नको म्हणजे झालं, कारण की तू माझं पाखरू आहे ग.
नाही नाही नाही,
आणि पाखरू जर दुसऱ्या सोबत उडलं तर हे पाखरू काय करायचं?
या नाही का तू? मी कशाला दुसऱ्या सोबत उडून जाईन?
कसं आहे माहितीये का, आजकालच्या बायकांचा ना भरोसाच नाही, कधी काय करत्याल कधी काय बदलत्याल मला काय कळतच नाही.
हा.
दुपार झाली पार, अजून यायना ते. काम करू राहिले काय माहित. मग
काय करताय वहिनी?
भाऊजी तुम्ही अं, बोला ना, काय काम काढलं
हा काय ना, तुम्हाला गेल्या बारीच नव्हतं सांगितलं मी तुमच्या नवऱ्याबद्दल.
तुम्ही? परत ते सांगायला आले होय? बघा किती काय झालं ना, लय अवघड चालू परिस्थिती आहे.
हम्म.
मी घरात सांगितलं, घरात कोणाला विश्वास नाही माझ्यावर, त्यामुळं मी काहीच नाही बोलू शकत ह्याच्यावरती, काहीच नाही.
अहो वहिनी, तुमचा नवरा आता पण तिथंच आहे, सध्या पण तिथंच आहे आता ते.
तुम्ही बघून आले?
मी बघून आलो माझ्या डोळ्यानंतर.
काय म्हणताय
मी का खोटं सांगायला लागलो का तुम्हाला आता?
तुम्ही? घेऊन जाता का मला तिथं?
चला लगेच घेऊन जातो तुम्हाला.
थांबा तुम्ही. आई बाहेर या,
का ग?
चला लवकर चला.
हा
आज तुम्हाला दूधचं दूध पाणीचं पाणी करते मी.
का होय.
बघा काय म्हणून राहिले ते, त्यांच्या डोळ्याने बघून आले ते.
तुमचा पोरगा तिथं बसलाय शांताबाई पशी.
हा काय कसं कसं सांगत होतो
आता मी काय काकू तुला खोटं बोलून बरं?
काय कारच झाला बाबा.
आई त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिले म्हणतात. तुम्ही एकदा बघा.
मी
नक्की.
चला
गेल्या बारीच मी वहिनीला सांगितलं होतं की तुमचा नवरा तिथं बसलेला आहे म्हणून, त्यांचं चालू आहे दोघांचं काहीतरी,
हा अरे काय म्हणत असेल कामाधंद्याला असेल कुणी बी आलेलं नसन रे.
हातात हात धरून काय.
अरे काय तू सांगत एवढं पाहिलं तो तर मी मेले होते काय मरून पडले होते काय बाकी?
आई चला तुम्ही, चला तुम्ही, चला खाली उतरा. आई चला, आई चला ना तुम्ही, टाइम नका घालू, चला.
चला मी तुम्हाला दाखवतो.
मला नका सांग, चला लवकर, चला लवकर.
काय बाबा आता काराचाच वाटा जरा थांब मला चप्पल घालून दे मग काय मग काय डोक्याला ताण आहे. त्याची त्याला करून दिलंय तरी त्यांना अजिबात सुचत नाही का काय काय कसं आठवत जनावर झाले का
मला कुठेतरी बाहेर फिरायला नाही की या चार भिंतीच्या खोलीतला जीव गुदमरतोय माझा.
अगं इथं मलाच बायको सोडून फिरता येत नाही, तुला कुठून फिरू? अगं तुझं घरच माझ्यासाठी लव स्पॉट आहे, कधी येता येतं कधी काही पण करून जाता येतं ग, तुला हे कळतच नाही.
ते पण आहे, पण इथं लय बोर होतंय.
मग अगं बोर होतं पण मी आल्यावर बघ ना कसा मूड येतो आपल्या दोघांना पण बोलायचा येडी, तुला कळतं काय? तू ना नुसती लाजतच बस, दुसरं तुला काहीच करता येत नाही. हा
मला ना तुमच्या समोर लय लाजायला येतं.
मी काय ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे का ग लाजायला येतं? अगं जवान येतं आपण, पाखरं येतं, हा एकमेकांनी दाना खाल्ल्याशिवाय कसं पुढचं काय होणार आहे ग? हा तुला कळत नाही का?
बर, अजून काय म्हणतो मग?
हा, तू निसताना बोलण्यात वेळ घालू नको, जरा जवळ ये माझ्या, ये जरा जवळ माझी राणी, ये जरा. हेच मला ना आवडत नाही, जवळ म्हणलं का लांब पळती, लांब म्हणलं का जवळ पळती.
मला लय लाज वाटते हो.
चला चला लवकर चला.
लय अवघड आहे काय आई ते. बरं चला आई लवकर पटके
तेव्हा का तुमच्या नवऱ्याची चप्पल दिसली का?
चला ना तुम्ही इकडून का म्हणता.
नाही मी नाही येत आता, मी जातो, मला काम आहे, तुम्हाला दाखवाय आलतो फक्त. जा.
चला आई. हे बघ त्यांची चप्पल आई बघितली का?
नुसतं मी ते तुम्ही सारखं सारखं मी तिकडे मी तिकडे.
ही
अगं ये तू, ये लवकर.
शांते ये बाहेर,
कोण आहे?
बाहेर निघ लवकर.
अहो तुम्ही का पळायला लागले?
हो हो हे ग सेल्फी कांते दांडे
कोण आहे? काय ग?
कुठे नवरा कुठे माझा?
काय ग करता
कुठे लपून ठेवला दाखव.
तर तुझा नवरा तुला नाही माहिती का? मला विचारते कुठे?
चप्पल, ही चप्पल कस काय मग माझी?
मला काय माहिती?
हा
काय भानगड?
हो बाजूला बाजूला हो लवकर.
मला काय विचारता का? ए बाजूला. घरात कुठं चालली?
आई मला धक्के देऊ राहिली.
तुला माहित नाही का मी एकटी राहते घरात?
तू एकटी राहती ना, काय करू राहिली ना तू भिंगुरे, तेच काढायची मला.
ए
हो बाजूला, हो बाजूला, हो.
ए धक्के कोणाला देते का? तू माझ्या घरात येऊ नको बर का.
हे बघ हे हा काय थांब तू आता, या बाहेर हो, या. तोंड काळा बरं काय करू राहिली? बघितलं का? हम्म हो हा बघितलं ते बघा, ते काय वाकड्याने काय पळू राहिले आता.
हं? कोण आहे?
तुम्हीच बोला आता आई. बघितलं
अरे काय भानगड, तो दाऱ्या गेलता ना, मला मी दारा दाराय चाललो.
हे दारा धरू राहिलाय का हिला धरू राहिलाय तो घरात बसून? हा
ए तुला तुझा नवरा धरून ठेवता येत नाही का? मला बोलती.
मग आई काय म्हणून राहिली, तूच बोला आता.
का ग तसं केलं?
मी बोलवायला आलते का त्याला घरी? तोच तर आला माझ्याकडं.
तूच बोलवलं होतं मला.
मी बोलवलं होतं का? होय रे,
काय करू नाही राहिला आई, काय नाही सगळं.
नेमकी काय भानगड यार?
मी तुम्हाला सांगत होते, जेव्हापासून यांचे रंग दिसायला सुरू झालं होतं ना मी, तेव्हापासून मला यांच्यावर ना डाऊट आला होता. माहित नाही बरोबर आहे ना, आता पकडलं की नाही यांना रंगे हात?
अगं काय नाही, तू चुकीचा विचार करते हे आणि तू.
तो चप्पल नीट खरं सांग बरं मला,
काय चुकी
अरे काहीच नाही आई, फक्त बोलायला आलतो तिला की चल माझ्यासोबत थोडा आजचे दिवस काम करू लागेल चल, असं म्हटलं होतं, दुसरं काही नव्हतं आमचं.
खरं बोलायचं एकदम. शिकित होती काय कामाला?
हा
मला का मारताय?
हा हे कामाचं घे काय?
आता मला सांग, फुकट माणसं कामाला भेटल्यावर पैसे वाचतेत ना?
म्हणजे म्हणजे हिला कामाला हिला कामाला बोलायला आलतोय तुम्ही?
खरं बोलायचं बरं का,
कोणत्या कामाचं घरात घुसून बोलतेत?
खरंच खरं सांग मला.
हा
तू काय म्हणला आता सांग ना. दार धरितो मी, दार धरितो इथं, दार धरितो काय घरात दार धरितो होता?
मोर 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 मार
इथं मला काल लाईट गेली म्हणून म्हणला काल निम भरणार आहे.
ह्यो गौशीवर लावली एखादी.
असं राहिलं होतं का निम भरणं? चल सांग.
अगं तुला कळत नाही काही गोष्टी, तू म्हातारी झाली आता, तुला ना पोरावर भरोसाच राहिलेला नाही आता.
हा हा मग
भरोसा काय ठेवलंय तुम्ही भरोसाच?
नाहीच राहिला.
काय ठेवलंय? हा
कसं सांग लवकर सांग.
अगं
सांग ना. अगं काय पन्नास बाऱ्या काय अगं ना अगं करीतो, पन्नास बाऱ्या अजिबात सांगायचं नाही.
अरे पहिलं
एकदम सरळ बोलायचं नाही तर लगेच चालतं व्हायचं. तुला काय सुद्धा नसतं ठेवायचं आणि ठेवायचं.
अरे पहिलं ऐक ना माझं,
मी नाही ऐकत, चल हो बाजूला.
तुला भरोसा आहे ना माझ्यावर?
अजिबात नाही.
भरोसा काय भरोसा राहिलाय का आता?
असल्या माकडा भरवसा राहिला जिनबस सुद्धा नाही भरवसा. त्याला काय नाही द्यायला पाहिजे, ठेवाय नाही, फुकून टाकाय पाहिजे सगळं.
अगं हिनीच मला
बायासोबत बसायला लागलं.
हा हिने बोलवलं ती म्हणेन गोखा तू खाशील का?
बोलवलं, म्हटलं ये.
कमून अशा चुका करतो तू?
अगं चूक नाही केली मी, तुला कळत कसं नाही आई, भरोसा कर शिक माझ्यावर ग.
मग अजिबात नाही भरवसा.
हे बघ अगं
काम सांगितलं याक तर एक करीत बसला. दाऱ्या गेलो म्हणला मला दार धरायची, काल लाईटीने पर नाही झालं, लाईट गेली ना आज इथं दार धरितो का?
आता तुला खरं सांग काय झालंय, ती दिपी झालेली होती ना, हिच्याकडे ते पाणी न्यायला आलतो पाणी.
हा हा
कोणते पाने हो? कोणते पाने कोणते पाने न्यायला आलते तुम्ही? हा कवा किती गप बसायचंय?
अरे ते एक
लाईट बोलवायचे पान होते काय?
आई तुम्ही सांगा फक्त, मी बघते यांच्याकडं.
बघ बाय तपली तो माती जाऊन तिकडे गाभडत बिया करे.
होय हो. हं? काय हा
शेण खाताय लोकांच्या नादाने. ते मग हिने बोलिलं होतं, हिने अन्न पाणी सोडून शेण खायला
डोळे काय बिगू राहिले? हं? अहो, तुम्हाला लाज पाहिजे, तुम्हाला लाज थोडंफार. हा
खरं बोलत जावा जरा काहीतरी, खोटं नाही बोलत जावा, खोटं बोला शिकू नाही.
हा. सगळं माझ्यावरच हे सगळं. हा, माझं काय चुकलंय?
का गे कशाला बोलून घेतलं होतं ग? ते मला बोलवलं होतं.
मी कशाला बोलू? मी काय त्याला इन्व्हिटेशन दिलं का? तोच आला.
अगं काय बापरे, हे ग झेंजाळी.
इन्व्हिटेशन बघितलं का? ह लिपस्टिक लावून हे काम धंदे करीत होय, दुसऱ्याच्या नवऱ्याला घरात घेऊन बसती तू, होय का?
तर लिपस्टिक लावली आणि त्याला घरी बोलवले, आता काय संबंध ग?
हा गबस, जास्त बोलू नको जास्त.
ए ते देऊ नको बरं का तू.
आई बघ मला धक्के- अगं, मला धक्के देते होय का?
माझ्या घरात येऊन माझ्या घरात येऊन मला सांगता सांगता
हा का? मला शहाणपणा सांगते तू? हं?
बस
माझ्या नवऱ्याला इथं घेऊन बसली आणि मला सांगते होय तू?
ए ये इकडे.
ए मी नाही घेऊन बसले, तो आला माझ्याकडे, समजलं का?
हा हा का? तू काय लहान लेकरू आहे काय? बोळ्यान दूध पेती तू?
तो लहान लेकरू आहे का?
बोळ्यान दूध पेती का तू?
तो लहान आहे का?
तू बोळ्याने दूध पेती का?
तो आलता माझ्याकडं.
मला प- बघून पदर खोशी होय भवानी कुठली.
सोड मला, सोड.
काय भानगड आहे ग?
ते तुमच्या पोराला विचारा
काय होय, चांगल्या नावाचं वाटुळ केलं ह्या पोराने गायबाने चांगलं चांगलं म्हणून. हा हिच हिच्या नादाने पार येडा झाला काय? हिला चांगली आहे काय ही बामटी?
चांगली आहे का म्हणजे?
मग तुझा चांगला झेंडा लावलेला आहे तो तुझ्या आई बापाचा.
तो आला माझ्या घरी, मी नाही गेले त्याच्या घरी.
हा तो बोलून घेतला भांडी.
मी कशाला बोलू?
हा बस गप, मी कशाला बोलू करते परत भांडी. तोच इथं झक मारली, अजिबात ना नाही पाडा पाहिजे, तर आला सुद्धा नाही पाहिजे परत.
त्याला दावणीला बांधून ठेवा चित्राबासारखं, म्हणजे घराच्या बाहेर नाही निघायचं.
तू कोण सांगणारी? तुला काय त्या पंचायती करायच्यात?
त्या पंचायती म्हणजे तो येतो.
हा बांधून ठेवू नाही तर पण तुझ्या दारात नाही दिसला पाहिजे परत का. आणि जर इथं नजर पडा ना मी तू ये. हा कशाला काय एवढी नाटक?
चला जाऊ, चला आपला आई मरू तिकडं. तुम्हाला यायचे असेल तर या आणि तर इथंच बसा.
चांगल्या पोराने पार नावाचं खराब नाव करून टाकलं, वाटोळ केलं ह्या लोकांच्या नादाने. हा एवढं कसं शेण खात? दाखवत दिशे दाखवत याकन करीत या गिऱ्हाण गेलं काय पार मातीत मसन वाटत तुझं. झापाय आता भांड्या कुत्रीने ऐकून घेतोय.
चला आई मरू तिकडं.
परत अजिबात नाही येत नजर पडा पाहिजे बघ घरात. घरात घ्यायची काय गरज होती तुला मग?
चल
मी नाही बोलीला म्हणती. हा
चला आई मरू तिकडं.
हा करत.
तुझ्यामुळे मला बोलणे पडले हरामखोर.
आईला शांता, आईला हिने धोका दिला बाबा. आता काय करू, बायकोच परवडन मला. नको बाबा ही, चला आपलं.